मध्ये मोठ्या प्रमाणावर पतंगोत्सव साजरा केला जातो, परंतु नायलॉन मांजामुळे अनेक दुर्घटना आत्ताच घडलेल्या आहेत.
अनेक दुर्घटना घडल्या.
माझी विनंती सगळ्या येवला सगळ्या लोकांना आहे महाराष्ट्रात की उत्सव हे आनंद साजरा करण्यासाठी असतात, दुसऱ्याला दुःख देण्यासाठी नसतात. असं जर कोण मांजा विकत असेल, असा जर कोणी मांजा वापरत असेल तर ताबडतोब त्याला थांबवलं पाहिजे आणि तो थांबला नाही तर ताबडतोब पोलिसांकडे कंप्लेंट केली पाहिजे आणि त्यांना पकडून दिलं पाहिजे आणि मग पोलीस त्यांचा काय हिशोब करायचं करते.
शुभेच्छा.
सर, मतदारसंघातील नागरिकांना शुभेच्छा संक्रांतीच्या.
मतदारसंघ जे आहे आमच्या येवला लासलगाव मतदारसंघातील सर्व माता बहिणींना मी संक्रांतीच्या शुभेच्छा देतो आणि या निवडणुकीमध्ये फार मोठ्या अडचणी असताना सुद्धा त्यांनी मला चांगल्या बहुमताने निवडून दिल्याबद्दल त्यांचे पुन्हा पुन्हा आभार मानतो.
धन्यवाद. आणि वेळ पडला तर मी त्यांचं मार्गदर्शनही घेईल, वेळ पडला त्यांचं मार्गदर्शनही घेईल असं.
संपला विषय. मी काय बोलणार? असं आहे ना, माझ्या विरुद्ध कोणी बोललं नाही तर मी तरी कोणाच्या विरुद्ध कशाला बोलू. सगळ्यांना शुभेच्छा. चला, आता एवढंच आहे, काही ठिकाणी जे आहे ते जर कमी होत असेल त्याच्यामध्ये आम्ही लक्ष घालतो आहोत आणि सगळी कामं सुरू आहे.
जनता नाराज आहे. जनतेला
शिवस्मारकाचं काम सुरू आहे, राजापूर पाणी पुरवठा काम सुरू आहे, धुळगाव पाणी पुरवठा काम सुरू आहे, रस्त्याचं काम जे आहे ते जे काही कॉन्क्रिटीकरण त्याच्याबद्दल सुद्धा आम्ही फोन वगैरे केले, चर्चा झालेली आहे. त्याचे काही नकाशे वगैरे जे आहेत त्याचं ते काही सादर करायचे होते, ते आता सादर केल्यानंतर जोरात.
नाही रे, आज
आता अनेकांच्या पतंगी तर कापल्या, ठीक आहे. उद्या आणखीन आपल्या सहकाऱ्यांबरोबर शक्य झालं तर पतंग उडवू.
अनेकांच्या पतंगी कापल्या असं तुम्ही म्हणतात, मग आता आपली पतंग कापली गेली ना राजकारणात 2.5 वर्षासाठी.
नाही नाही, माझी पतंग नाही कापली, मी या येवल्याचा आमदार आहे आणि तो पाचव्या वेळेला आहे. आणि हे लक्षात घ्या, माझा जन्म येवल्यात झालेला नाही, माझं घरदार कुटुंब येवल्यातलं नाही, तरीसुद्धा या येवला लासलगाव लोकांनी मला मागचे 20 वर्ष आणि पुढच्या 5 वर्षासाठी आमदारकी बहाल केलेली आहे.
मग आता आपण पुढे का पतंग कापणार का कोणाची?
माझी पतंग नाही कोण कापली.
साहेब, शेवटचा एक प्रश्न, शेवटचा एक
हेलिकॉप्टरमध्ये बसून आणि त्याच वेळेला एक पतंग उडत होती तिथे, काय सांगाल?
काय सांगू,
पतंग कापली का काय?
शेगावला कार्यक्रम होता आणि शेगाववरून आलो. आता सकाळी मुंबईहून शेगाव, शेगाववरून आता आलो आणि उद्या परत मुंबईला जाईल. आजच्या दिवस संपूर्ण आपल्या कार्यकर्त्यांना लोकांना भेटणार.
साहेब, मंत्री भरत गोगावले यांनी
हा, काही प्रमाणात हे खरं आहे, कारण आधी जे मला कळलं होतं ते नियम असा काहीतरी होता की एका घरामध्ये दोन महिलांना देणं, त्यांचं कुठे मोटर गाडी नसावी, बायसिकल नसावी, उत्पन्न म्हणजे गरीब लोकांना द्या. पण आता सर्रास फॉर्म भरले गेले आणि सर्रास लोकांना घेतला फायदा. तर माझं म्हणणं असं आहे की एक अपील केलं पाहिजे लोकांना आणि जे या नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून आपली नावं जे आहेत काढा म्हणून सांगायला पाहिजे. आणि जे पैसे दिले गेले ते आता परत मागण्यात काहीही अर्थ नाही, ते मागण्यात येऊ नये. याच्या पुढे जे आहे लोकांना सांगावं की या नियमात बसत नाही त्यांनी स्वतःहून आपली नावं काढून घ्यावी, नाहीपेक्षा मग त्यांना मात्र जे आहे दंडासहित वसुली करण्यात येईल. मागचं जे झालं ते आपण आपल्या लाडक्या बहिणींना अर्पण करून टाकलं पाहिजे.
ते निवडणुकीपुरतं होतं असं होतं का काही?
निवडणुकीपुरतं कसं?
म्हणजे त्यावेळेला
पहिल्यापासूनच जे आहे लाडक्या बहिणी द्यायचं ठरलं त्यावेळेला एक नियम ठरलेले आहेत, पण लोकांनी त्या नियमाचे पालन केलं नाही. आता एवढंच आहे की नियमाचं पालन करून जे महिला लेडीज आहेत, महिला भगिनी आहेत, त्यांना देण्यात येणारच.
साहेब, बीडच्या आणखी एका सरपंचाचा बीडच्या आणखी एका सरपंचाचा राखेच्या डंपर खाली चिरडून मृत्यू झाला आहे.
काय?
आमदार सुरेश धस असतील आणि अंजली दमानिया या दोघांनी याच्यावर पुन्हा एक संशय व्यक्त केला आहे की हा घातपात आहे की अपघात आहे.
आता ठीक आहे, आता पोलीस कारवाई करतायत, काही लोकांना मोका लावला आहे आणि ही काय कारवाई लवकर संपणार नाही, ते फार टोकापर्यंत जाईल ती कारवाई. आणि मुख्यमंत्र्यांनी अश्योर्ड केलं, ते होम मिनिस्टरसुद्धा आहे की कोणाला याच्यातून काय सुटका मिळणार नाही.
साहेब, शेवटचा प्रश्न, बीड परभणीचं वातावरण हे दहशतीचं वातावरण असून महाराष्ट्रामध्ये द्वेष पसरला आहे. ही परिस्थिती पुन्हा आणण्यासाठी शरद पवार साहेब हे मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहे.
असं आहे की एखाद्या जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती झाली असेल किंवा एखाद्या तालुक्यामध्ये, याचा अर्थ संपूर्ण राज्यात झाली परिस्थिती असं काही मी म्हणत नाही. आताच मी शेगावहून आलेलो आहे आणि तिकडे काय अशी काही परिस्थिती नव्हती, त्याच्यामुळे ठीक आहे.
साहेब,
पण कुठेच हे घडता कामा नये, कुठल्याच गावात हे होता कामा नये, त्याच्यासाठी आपल्याला काळजी घेतली पाहिजे आणि हे वाढता कामा नये.
साहेब, माणिकराव कोकाटे.